गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
बीड लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग तथा आप्पा सोनवणे हे आज श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरीत आले असता प्रसिद्ध साखर व्यावसायिक तथा निवडणूक व्यवस्थापनाबद्दल प्रसिद्ध असलेले हिम्मत असले यांच्या घरी त्यांनी भेट दिली. यावेळी पंढरपुरातील विविध माजी नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते व महाविकास आघाडीचे पदाधिकारी यांनी बजरंग सोनवणे यांचा श्री विठ्ठलाची मूर्ती व घोंगडी देत शुभेच्छापर सत्कार केलाय. यावेळी माध्यमांशी बोलताना बजरंग सोनवणे यांनी आपला विजय निश्चित असल्याचं सांगितलं असून बीड जिल्ह्यात काही प्रशासकीय अधिकारी, बूथ कर्मचारी हे उघडपणे भाजपच्या फायद्यासाठी काम करत होते. परळी तालुक्यात मोठ्या प्रमाणात बोगस मतदान झाले तर अनेकांना मतदान करण्यापासून रोखलं गेलं. मात्र तरी यावेळी सर्वसामान्य शेतकऱ्यांमध्ये भाजपला हद्दपार करण्याची भावना असल्याने जनतेने महाविकास आघाडीस भरभरून मतदान केल्याचं सांगितलंय. तसेच बीड जिल्ह्यात निवडणूक काळात जातीय रंग देण्याचा प्रयत्न झाल्याचं सांगत त्यांनी या जिल्ह्यातील सामाजिक सलोख्याचं दर्शन यापूर्वीच्या अनेक निवडणुकात झालं आहे, मात्र यावेळी परिस्थिती भिन्न दिसून आली असं म्हटलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून निवडणूक लढवलेली आहे. काय सांगाल, या निवडणुकीमध्ये मोठी चुरस पाहावयास मिळाली, राज्यभरात या निवडणुकीची चर्चा झाली, त्याचबरोबर या निवडणुकीत जातीय समीकरणाचे आणि दबावाचे आरोप झाले, काय सांगाल?
नाही, बीड जिल्ह्यातली निवडणूक ही वेगळ्या पद्धतीची झाली गेली. बीड जिल्हा हा Maharashtra मध्ये सेन्सिटिव्ह जिल्हा म्हणून ओळखला चालला आहे आता. त्याचं कारण असं आहे की काही जी लोकं आहेत त्या लोकांना निवडणूक विनाकारण जातीच्या मुद्द्यावर नेण्याचा प्रयत्न केला आणि ही निवडणूक प्रत्येक वेळेचा जर विषय बघितला गेला तर आता जातीय जी काही समीकरणं व्हायला लागले ते वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आहेत. पण विषय असा आहे की जर समजा मागच्या 30 वर्षापासनं एक वंजारा समाज जो आहे तो वन सायडेड BJP Bharatiya Janata पार्टीबरोबर आणि मुंडे साहेब यांच्या घराण्याबरोबर आहे, तर ठीक आहे. पण त्यांना ते असताना सुद्धा मराठा समाज असेल, OBC समाज असेल, इतर कुठल्याही जाती धर्माचे लोक, मुस्लिम असतील, हे लोक पण 2009ला आदरणीय मुंडे साहेबांना मदत केलेले किंवा मतदान केलेले लोक आहेत. पण ह्या मतदारांच्या यावेळेस असं झालं की थोडं मुस्लिम समाज जो आहे ते आक्रमकतेनं म्हणजे या उमेदवारापेक्षाही भाजप सरकारवर, मोदी सरकारवर, फडणवीस सरकारवर नाराज असल्याकारणानं मुस्लिम समाज हा माझ्या बाजूने वळला गेला. मराठा समाज म्हणून शेतकरी वर्ग जो आहे तो शेतकऱ्यांचा एवढा रोष या समाजावर आहे, म्हणजे सरकारवर आहे, त्याच्यामुळे शेतकरी म्हणून त्याचा एक असा अर्थ घ्यायला गेला की मराठा समाज. पण मराठा समाज ठीक आहे, एखाद्या वेळेस यावेळेस थोडा जास्त प्रमाणात माझ्यासोबत आला असेल तर याचा अर्थ जातीवादी मराठा समाज असा कसा होऊ शकते? पण हा अर्थ काहीतरी वेगळा लावला जातोय आणि विनाकारण मग मराठा समाजाला टार्गेट करायचं काम कोणी करते? आत्तापर्यंत मराठ्यांनीच मतं दिलेत म्हणून हे निवडून आलेत ना. मग ते 13 तारखेच्या आत सांगायला पाहिजे होतं की आम्ही असं करणार, आम्ही तसं करणार. 13 तारीख मतदान झाल्याच्या नंतर मराठ्यांच्या बाबतीत बोलून काय फायदा आहे? ठीक आहे, जी विरोधात जाऊन जे केलं त्यांनाही कळेल की काय बोलताय ते.
या निवडणुकीत असं चित्र पाहावयास मिळालं की बीड जिल्ह्यामध्ये बहुतांशी नेते लोकप्रतिनिधी हे सत्तेच्या बाजूने होते आणि तुम्ही एकाकी लढत दिली, केवळ जनतेच्या भरोश्यावर दिली असं म्हटलं गेलं. काय वाटतं तुम्हाला की तुम्हाला सर्वसामान्य जनता आणि एकीकडे लोकप्रतिनिधींची मोठी गर्दी, काय वाटतं तुम्हाला?
आमचा बीड जिल्ह्याचा इतिहास आहे, ज्यावेळेस एकदा शरद पवार साहेबांनी मागं त्यांचा पक्ष काढला त्यावेळेस त्या ह्याच्यातून त्यांना शरद पवार साहेबांना सोडून सर्व आमदार गेले होते. त्यावेळेससुद्धा बीडमध्ये साहेबांसोबत कुणी नव्हतं, पण बीडमधले पूर्णची पूर्ण आमदार निवडणूक झाल्याच्यानंतर साहेबांची निवडून आले होते. ही परिस्थिती यावेळेस Maharashtra त आहे. Maharashtra मध्ये सुद्धा आत्ता पक्ष फुटला, घर फुटलं, काय काय झालं ह्याविषयी त्या सर्वांना Maharashtra ला माहीत आहे. त्याच्यानंतर आदरणीय पवार साहेबांच्या विचाराला मानणारा, पवार साहेबावर प्रेम करणारा हा आमचा जिल्हा आहे. त्याच्यामुळं बीड जिल्ह्यातली जनता माझ्यासारख्या सर्वसाधारण कार्यकर्त्यांना पवार साहेबांनी लोकसभेसारख्या देशाच्या उच्च सभागृहात जाण्यासाठी संधी देण्यासाठी दुसऱ्यांदा उमेदवारी दिली. त्याच्यामुळं लोकांना पहिल्या वेळेस माझा झालेला पराजय हा सुद्धा लोकांच्या मनात एक शैल्य होतं की आपण ज्या माणसाला मतं दिली तो माणूस पराजय झाला आहे आणि वेगळ्या समीकरणात झाला आहे. तर त्यावेळेस की आता हा बदला घेऊन आपल्याला एकदा विजय यांचा करून द्यायचा, याच्यासाठी जनता माझ्यासोबत होती. पुढाऱ्यांना तर मी कधीच नको आहे ना, गोरगरिबाचे लेकरू खासदार आमदार व्हावं असं कसं वाटेना ना.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली, आपण अजितदादांसमवेत गेलात, आपल्याबरोबर राज्यातील अनेक आमदार अजितदादांसमवेत गेल्याचे दिसून आले. परंतु राज्यात ज्यावेळेला लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले त्यावेळेला निलेश लंकेंनी जसा आपला परतीचा रस्ता धरला तसाच तुम्ही परत गेले. तुम्हाला राज्यात हे जे काही वातावरण निर्माण होणार आहे ऐन निवडणुकीच्या काळामध्ये की भाजपच्या विरोधातील लाटेची तुम्हाला कल्पना मिळाली, म्हणजे काही भनक लागली होती का?
नाही, या विषय असा आहे की ज्यावेळेस पक्ष फुटला त्यावेळेसच आम्ही विचारानं मनानं आदरणीय पवार साहेबासोबतच मी होतो. पण ते काही गोष्टीचे नाईलाज होता. पण लंके साहेबाचा तर विषय असा होता की ते आमदार होते, रनिंग आमदार असल्यामुळं त्यांच्या मतदारसंघाचा विकास हा विषय असेल. माझ्याकडे मला काय कुठून काय ह्यांच्याकडून लाभार्थी मी यांच्या सरकारमधला कुठलाही नाही आहे. सरकारमधून मला काय कुठल्या मग विकास निधी मिळणार होता किंवा कुठं काय मिळणार होतं, तर सरकारचा हा कुठलाही मी लाभार्थी नाही. त्याच्यामुळे मी सरकारचा काही देणं लागत नव्हतो. त्याच्यामुळे अजितदादा तिकडे गेले, कोण आणखी गेले हे जे ठीक आहे झालं, मी त्यांच्यासोबत होतो. मी अजितदादावर प्रेम करणारा कार्यकर्ता होतो, त्याच्यात दुमत नाही आहे, त्याच्यात मला कुणी शंका घेतली तरी होतो तर होतोच. पण आता अजितदादाचं असं झालं आहे की दादासारखा माणूस आता अजितदादा राहिलेच नाहीत. ज्या अजितदादानं एखाद्या विरोधकाचं काम असेल तरी झटक्यात करायचे. आजच मला कळतं की माझंच काम PDCCमध्ये अडवलं चाललं आहे, म्हणजे आता हे अजितदादा कुठं राहिले म्हणजे असं वाटतंय. आणखी मला माहीत नाही कन्फर्म, त्याची सर्व माहिती घेऊन बोल मीडियाला. म्हणजे असं जर काही गोष्टी असतील तर मग आता अजितदादाचं असं होतं की एक निवडणूक झाली, एक टप्पा संपला, संपला विषय नाही, कुणी असेल. आणि आम्ही तसं झालं तर मग अजितदादांनी मला तुला जायचं तर जा म्हणून परवानगी घेतली अजितदादाची. मी आज मी बोलतोय कारण त्याचं भांडवल त्यांनी करू नये की अजितदादावर ब्लेम येऊ नये, म्हणून मी सांभाळलं निवडणुकीमध्ये. निवडणुकीच्या अगोदर मी दादांना 6 तास त्यांच्या घरी चर्चा झाली, दादांना शेवटची मी परवानगी घेतली. मला म्हणे, दादा मी यांच्यासोबत काम करू शकत नाही आहे, मला तुमच्यासोबत राहायचं नाही, कारण तुमच्याबरोबर मी मनानं जरी असलो तरी शरीरानं जरी दिसलो तरी माझं मन आदरणीय पवारसाहेबासोबत आहे, मी तिकडेच जाणार आहे.
काल राष्ट्रवादी काँग्रेस समारोपाचं भाषण करताना अजितदादांनी कांदा निर्यात बंदीबद्दल मी आधीच नाराजी आहे याची कल्पना दिलेली होती. त्यानंतर राज्यातील ही जी 400च्या पारच्या नावाखाली संविधान बदलाची जी एक परिस्थिती लोकांमध्ये भीती निर्माण झाली त्याच्याबद्दलही त्याचा मोठा परिणाम निवडणुकीमध्ये होणार आहे असं म्हटलेलं आहे. म्हणजे एकूण अजितदादांना थोडं या निवडणुकीत आपल्याला यश मिळणार नाही, आपल्या पक्षाला फारसं हे लक्षात आलं असं तुम्हाला वाटतं का?
नाही, आता मी ह्याच्यावर काही माझं मत मांडण्यापेक्षा त्यांनी जे बोललं आहे त्याच्यावर तुम्ही त्याचा अंदाज काढला आहे, पत्रकार म्हणून सर्व मीडियाचे लोक असतील आणि सर्व जनता आहे त्यांचा अंदाज काढेल. मी त्याच्यावर कशाला बोलत, त्यांना काय वाटतंय त्यांच्या मनाविषयी, मला काय वाटतंय, तर हा विषय मी एकच सांगेल की आम्हाला महाविकास आघाडी म्हणून काम करत असताना आमच्या जेवढ्या मागच्या वेळेस युतीच्या जागा होत्या तेवढ्या महाविकास आघाडीच्या युनिट Maharashtra त, म्हणजे त्याचं नवल वाटायचं कारण नाही, एवढी परिस्थिती चांगली आहे.
शेवटचं एक
परळीमध्ये काही भागामध्ये आपण निवडणूक आयोगाकडे तक्रार केलेली आहे, त्या संदर्भात आपण.
नाही, या आमच्या बीड जिल्ह्यामध्ये परळी विधानसभा मतदारसंघात परळी तालुक्यामध्ये, विशेषतः परळी तालुका, त्याच्यात काही भाग परळी विधानसभेत अंबाजोगाई तालुक्याचा आहे तिथं नाही आहे, पण परळी तालुक्यातल्या काही भागामध्ये म्हणजे जिथं की त्यांनी अधिकारी त्यांच्या स्वतः मर्जीचा तिथं बसवलेला आहे, व्यंकटेश मुंडे नावाचे तहसीलदार आहेत. ते तहसीलदार महोदय म्हणजे या बीड जिल्ह्यातलेच रहिवासी असताना त्यांना बीड जिल्ह्यातच का ठेवलं आहे आणि कुणाच्या आशीर्वादाने ठेवलं हे कळत नाही. याची चौकशी होईल, नंतर आफ्टर इलेक्शन होईल पण त्याची चौकशी नक्की होईल. आणि त्यात तहसीलदारांनी कधीही आमच्या जे बूथ कॅप्चरिंग होईल म्हणून सांगितलं त्याचे अर्ज घेतले नाहीत.
आपण
हिंजेगावचा तो जप्ता गवळी नावाचा कार्यकर्ता आहे, त्यांनी माझा बूथ एजंट होता, त्यांनी सांगितलं ही बूथ कॅप्चरिंग झालं, लाईव्ह येऊन सांगितलं 3 वाजता लाईव्ह आला की असाच बूथ कॅप्चरिंग झालं, इथं मतं आम्हाला माझ्या जीविताला धोका आहे, मारहाण केली, एवढा त्याच्यावर अन्याय झाला, तरी पण तहसीलदारांनी काहीच नाही. SPचा जो काय DYSP आले त्यांनी काही बोलत नव्हते. म्हणजे बूथ कॅप्चरिंगचा प्रकार हा परळी तालुक्यात झाल्या, परळी विधानसभेतल्या परळी तालुक्यात झालाच आहे आणि सत्य आहे. हे ज्यांनी केलं त्यांनाही माहीत आहे. ह्यांना पुरावे मागतात तर दूध का दूध पाणी का पाणी होईल ते होईल, पण यांनी काही जरी केलं तरी निकाल बदलणार नाही. निकाल बजरंग सोनवणे यावरील बीड जिल्ह्याचा खासदार होणार आहे.
बीड जिल्ह्यात जातीवाद मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. पुढे विधानसभा निवडणुका पण आहेत. आणि परिस्थिती सामान्य व्हावी किंवा जातीय सलोखा निर्माण व्हावा याच्याकरता आपण काय भूमिका घेणार?
नाही, मी परवा आणि कालच परवा मी बाहेरगावी होतो आणि काल ज्यावेळेस मला मीडियानी इंटरव्ह्यूला आले त्यावेळेस मी मीडियांशी बोलताना काल बोललो किंवा पहिल्यांदा मी आपल्या वाहिनीच्या माध्यमातून माझ्या बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातीलच माझ्या तालुक्यातली होम पिचमध्येच गाव आहे मुंडेवाडी, मी त्यांना आव्हान केलं की जातीय सलोखा राखा, जाती जाती तेढ निर्माण करू नका, असं कुणी कुठं जायचं नाही, कोणाचे काही काम करायचं नाही, ही आपली संस्कृती जिल्ह्याची नाही, Maharashtra ची नाही, देशाची नाही, हे चुकीचं आहे. अशा पद्धतीनं सर्व लोकांना पण आव्हान करतो की तुम्ही सर्वांनी जातीय सलोखा राखून काम केलं पाहिजे. पण ठीक आहे, हा विषय झाला पब्लिकचा, लोकांचा. पण मला एक कळत नाही आहे की आत्तापर्यंत जे मराठा समाजाने मतं केलेत, 30 वर्ष झालं मी बघतोय, मला जेवढं राजकारण कळतंय 30 वर्षापासून आदरणीय स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबाबरोबर मराठा समाजाने मतं दिलेत. त्यावेळेस पण वंजारा समाजात त्यांना मतं व्हायचेच. मग असं कुठं जातीवादाचा विषय झाला? आता कुठं या निवडणुकीत जर थोडंफार मराठा समाजाला वाटलं असेल की नाही भाजपच्या विरोधात आपण जावा, त्याचं कारण असं होतं की ते सुद्धा भाजपपेक्षा म्हणजे भाजपवर विरोध, उमेदवारावर म्हणून नाही, जातीवर विरोध म्हणून नाही आहे की भाजप सरकारवर मराठा समाजाचा राग आहे, कारण मराठा समाजाचा आरक्षणचा विषय आहे, त्याच्यानंतर तुमचा कांद्याचा विषय आहे, ऊसाचा विषय, शेतीमालाच्या भावाचा विषय, शेतकरी म्हणलं की बहुतांशी मराठा समाज हा शेतकऱ्यातला आहे, म्हणजे शेतकरी म्हणून तो राग आहे, त्याच्यामुळं त्यांनी त्यांच्या विरोधात मतदान करायचा निर्णय घेतला असावा आणि घेतला आहे. तर याचा अर्थ असा नाही की ते जातीवादी आहेत. मग जर समजा असं करायचंच होतं, कोणाला काय करायचं होतं, तर ही जी काही प्रक्रिया आता घडली ही 13 तारखेच्या आत करू द्यायची. नेत्यांनी कोणीच याच्यावर काही बोलत नाही, जे समाजाचे नेते त्यांनी बोललं पाहिजे कुणीतरी ना, अरे बाबा असं नाही, चुकीचं आहे, पण हे बोलत नाहीत. ठीक आहे, आता त्याच्यावर आज बोलण्यापेक्षा निकालाच्या नंतर याच्यावर बरंच आणखी काही होणार आहे. पण आजचा विषय असा आहे की शांततेने घेतलं पाहिजे आणि सर्व समाधान. याच्यावर मराठा समाजाचा कोणी रिॲक्ट झाला आहे का? मराठा समाजाच्या कुठल्या गावात म्हणलेत का आम्ही असं करायचं आहे? असं नाही होणार. मराठा समाज संयमी आहे आणि मराठा समाजाचं अंत कुणीच बघायचं कारण आहे नेत्यांनी, ही पब्लिक. आणि मुंडेवाडी गावसुद्धा एवढं सुज्ञ आहे, एवढं चांगलं गाव आहे. मुंडेवाडी गावात आज जरी कुणी बैठक घेतली असेल, कुणी घेतली मला माहीत नाही का घेतली, पण याच्या अगोदरचा इतिहास जर मुंडेवाडीचा बघितला तर 2009ला मुंडे साहेब उभे होते, तरी त्यांच्या विरोधात सुद्धा मुंडेवाडी गावानं समाजाचे लोक असताना सुद्धा मुंडेवाडीने त्यांच्या विरोधात मतदान दिलेलं आहे. म्हणजे तो फक्त भारतीय जनता पार्टीचा वोटर नाही आहे, तिथं कुणीतरी समाज म्हणजे समाज दोषी घटक असेल तिथं त्यांनी ते केलेलं घटना आहे.
मतमोजणी प्रक्रियेपासून तुमचा त्यांच्यावर आक्षेप होता, त्या अधिकाऱ्यांना दूर ठेवलं जावं अशी मागणी आपण निवडणूक आयोगाकडे केली आहे. काय सांगाल याबाबत आणि त्याची दखल घेतली जाईल असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, आता कसं आहे, या शासनाकडून दखल घेतली जाईल याची अपेक्षा करणंच हास्यास्पद आहे. पण माझं काम मी करतोय, कारण हे काय करणार, त्यांनी बूथ कॅप्चरिंगसारखे एवढे पुरावे दिलेत. एका वर्ग 2चा जो अधिकारी बूथचा, त्यांनी सांगितलं की इथं बूथ ताब्यात घेतलं आहे, रेकॉर्डिंग ऑडिओ क्लिप आहे. ते एवढंच नाही, एक जणाला येऊन सांगितलं बूथ कॅप्चरिंग केलं. मी कमीत कमी कलेक्टरना 5 ते 7 फोन केलेत. माझा प्रतिनिधी होते आपले युवकांचे प्रदेशाचे अध्यक्ष जी महबूब शेख यांचे जवळजवळ 10 मॅसेज आहेत कलेक्टरना डायरेक्ट की असं असं या गावात असं झालं, या गावात असं, काही रिस्पॉन्ड केलेलं नाही आहे. तर आमचे SP साहेबांना तर काय बोलावं की ही जी पोलीसचे जे आज एवढा की पर्सन आहे जिल्ह्यांचे, त्यांनी कसं वागितलं पाहिजे आणि कसे वागतायत, तर या गोष्टी त्याच्यामुळे त्यांच्याकडून अपेक्षा करणं चुकीचं आहे. सरकारमधून या जिल्ह्यातल्याच कलेक्टर आहेत, मी बाय लॉ बोलतोय की जर या जिल्ह्यातल्या रहिवासी असतील तर त्यांना तिथं ती निवडणूक प्रक्रिया भाग घेता येत नाही आहे. परत तुमचे तहसीलदार आहेत त्यांना तिथं भाग घेता येत नाही, असे पोलीस अधिकारी आहेत काही की त्यांना तसं भाग घेता येत नाही, असं मी पत्र नावानिशी दिलेलं आहे. पण तरी ते निवडणूक प्रक्रिया चालू असताना तिथं जिल्ह्यात काम करतायत, ही एकदम खेदाची बाब आहे. लोकशाहीला मारक आहे, लोकशाहीला हानिकारक ही विषय आहे. लोकशाही जिवंत ठेवायची नाही याच्यासाठी केलं आहे. त्याच्यामुळं मतमोजणीपासून यांना बाजूला ठेवलं जाईल का नाही ठेवलं जाईल याच्यावर बोलणं आता चुकीचं आहे. बघू, आपण अपेक्षा करू, कायद्यानं लढणारा माणूस आहे म्हणून मी अपेक्षा करतो की बाबा ते बदलतील, एखादा दुसरा अधिकारी तरी ठीक आहे, आरो नाही बदलायचा, नाही बदलतील. एखादा तो तहसीलदार, ज्या तहसीलदारवर माझा म्हणजे अतोनात संशय आहे की त्यांनी पूर्ण गोंधळ घातलेला आहे, तो व्यंकटेश मुंडे नावाचे तहसीलदार आहेत, त्यांनी काही रिस्पॉन्ड केलेलं नाही आहे, कुठेही काही केलं नाही, त्यांनी पूर्ण खाजगी प्रॉपर्टीसारखा वापर शासनाच्या पदाचा केलेला आहे. त्यांना तरी तुम्ही त्या प्रक्रियेपासून बाजूला ठेवावं अशी माझी ती अपेक्षा आहे. पण आता बघू काय करते ती.
सर, संपूर्ण Maharashtra त.